Hello, Varsha रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही कधी बीट आणि गाजराच्या ह्या वड्या केलेल्या आहेत का? तर भाकरवडीपेक्षाही खूप चविष्ट आणि अगदी 2-3 दिवस हवाबंद डब्यातसुद्धा राहतात. ह्या तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता. तर आज मी तुम्हाला अशा बीट आणि गाजर घालून वड्या बनवणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्वात प्रथम मी इथे एक बीट आणि एक गाजर घेतलेला आहे. तर हे आपल्याला स्वच्छ धुवून त्यामध्ये मी कट करून मिक्सर जारमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर खूप हेल्दी अशा वड्या आहेत, तुम्ही याचे पराठेही करू शकता. पण आज मी तुम्हाला अशा कुरकुरीत वड्या दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आता आपण हे मिक्सर जारमध्ये पूर्ण ग्राइंड करून घ्यायचे. थोडंसं पाणी घालून अगदी आपल्याला ग्राइंड करून घेतल्यानंतर हे आता एका बाऊलमध्ये मी काढून घेते आहे. तर खूप हेल्दी असे त्या वड्या होतात आणि खूप चवदार बनतात, हेल्दी पण आहेत. तर आता मी यातला अर्धं मिश्रण काढून घेणार आणि बाकी त्यामध्ये पाणी मिक्स करून ज्यूस करणार आहे. तर ज्यूस पण खूप हेल्दी आहे. सकाळी सकाळी ज्यूस पिल्याने सुद्धा तुमची जळजळ, ॲसिडिटी सगळं गायब होतं आणि शरीरामध्ये रक्तवाढ होते, रक्तभिसरण व्यवस्थित सुरळीत चालतं. वेट लॉससाठी सुद्धा हा सॅलड ज्यूस खूप फायद्याचा आहे. तर आता इथे बघा, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला वड्या बनवायच्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही इथे पीठ घ्यायचं आहे गव्हाचं. तर इथे मी जवळपास एक बाऊल गव्हाचं पीठ घेतले. तर त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे बेसन पीठ ॲड केले आणि 1 ते 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही ओवा, तीळसुद्धा टाकू शकता आवडीप्रमाणे. तर आता हे चवीनुसार मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं, गाजर आणि बीट ग्राइंड केलेलं होतं, तर ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. तर पहिलं हे मिश्रण त्याच्यामध्ये ॲड करायचं, पूर्ण पीठ त्याच्यामध्ये भिजवायचं आहे. जर तुम्हाला खूप घट्टसर वाटलं तर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि आपण जसं चपातीसाठी पीठ भिजवतो तसं आपल्याला पीठ भिजवायचं आहे, पण जास्त पातळ नाही, थोडं घट्टच भिजवायचं आहे. तर आता हे मी मिक्स करून घेते पूर्ण आणि त्यामध्ये तुम्ही हवं तर त्यामध्ये लाल तिखटही ॲड करू शकता आवडीप्रमाणे, परंतु आपण त्यामध्ये सारण भरणार आहे. तर सारण काय भरणार आहे ते मी पुढे तुम्हाला दाखवतेच आहे. आणि खूप म्हणजे चवदार बनतात ह्या वड्या. मी पण म्हणजे पहिल्यांदा बनवल्या तर एवढ्या आवडल्या ना, त्यामुळे मी पुन्हा आता दुसऱ्यांदा बनवत आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आता हे मी पूर्ण मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर जर पाण्याची गरज वाटली तरच थोडंसं पाणी ॲड करायचं, नाही तर त्यामध्येच तुम्ही भिजवू शकता. तर इथे मी थोड्या जास्त बनवणार आहेत कारण हेल्दी पण आहेत आणि 2 ते 3 दिवस हवाबंद डब्यामध्ये पण राहू शकतात, अगदी कुरकुरीत होतात. तर नक्की ट्राय करून बघा. आता हे मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे बघा. तर मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं आता इथे मला घट्टसर वाटतंय म्हणून मी इथे थोडं पाणी ॲड करते आणि पूर्ण आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवल्यानंतर अगदी भिजवायची गरज नाही आहे, फक्त 1 ते 2 मिनटं तुम्ही तयारी करेपर्यंत भिजू द्यायचे आणि नंतर लगेच आपण त्याच्या वड्या बनवायच्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि नक्की ट्राय करून बघा. जर जास्त प्रमाणात आपल्याकडे बघा बीट असतं, गाजर असतं आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की नेमकं काय बनवावं, तर काही वेळेला सुचत नाही. तर मग अशा तुम्ही बीट आणि मुगाच्या वड्या बनवायच्या. यामध्ये मी मूग पण ॲड करणार आहे, तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. खूप हेल्दी अशा आहेत ह्या वड्या आणि फार तेलकट वगैरे होत नाही, तेल शोषत नाहीत. तुम्ही असंच नाश्त्यासाठी सुद्धा, टाइमपाससाठी, छोट्या भुकेसाठी सुद्धा अशा बनवून हेल्दी वड्या ह्या खाऊ शकता. तर आता हे पीठ भिजवून झालं, साईडला ठेवलं. त्यानंतर आता इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण घेतलेलं आहे, लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या आणि मोड आलेले वाटीभर इथे मूग घेतलेले आहेत. तर खूप हेल्दी होतात, कुरकुरीत होतात. तर मुगाने पण वड्या एवढ्या कुरकुरीत होतात ना की तुम्ही अशा छोट्या भुकेसाठी सुद्धा खाऊ शकता. तर आता बघा इथे हे मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. त्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचा आणि पुन्हा थोडंसं पाणी टाकायचं आणि पूर्ण बारीक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता इथे मी थोडं पाणी ॲड केलं आहे आणि पुन्हा मी मिक्सरला फिरवून घेतलं. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. तर आता इथे बघा मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे ते मीठ टाकल्यानंतर म्हणजे एकसारखी चव लागते. आणि आता हे आपण साईडला ठेवूया आणि वड्या करायला घेऊया. तर आता इथे वड्या करायला घेण्या अगोदर आपल्याला इथे एका चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये आपण वड्या वाफवणार आहोत, त्यामुळे इथे आपल्याला चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्याला तेल लावून घ्यायचं आहे अगोदर आणि त्यानंतर मग वड्या करायला घ्यायच्या. तर आता इथे बघा इथे मी पूर्ण पीठ जे भिजवून घेतलेलं होतं ते पुन्हा मी चांगलं मळून घेतलं आहे आणि नंतर आपल्याला चपाती लाटतो तसं आपल्याला गोळा एक एक काढून घ्यायचा आहे आणि आपण पहिले व्यवस्थित तो चांगला मळून घ्यायचा आणि नंतर लाटायला सुरुवात करायची आहे. तर जशी चपाती करतो तसंच आपल्याला लाटून घ्यायची आहे. थोडं पीठ लावा, शक्यतो चिकटत नाही पण पीठ लावल्याने आपण चपाती बनवतो तसं आपल्याला पूर्ण गोल लाटून घ्यायचं आहे.
तर आता इथे बघा मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि पूर्ण गोलाकार लाटून घ्यायची आणि त्यानंतर आपण जे मूग ग्राइंड केलेलं होतं मुगाचं मिश्रण तर ते आपल्याला त्यावर लावून घ्यायचं आहे चमच्याने. तर आता इथे पूर्ण चपाती मी लाटून घेतली आहे गोलाकार आणि त्यावर आता चमच्याने आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही तीळसुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे किंवा लाल तिखट किंवा हिरवी मिरचीसुद्धा कमी जास्त करू शकता. तर इथे मी अगदी लहान मुलांना खाता येतील आणि अगदी भाकरवडीपेक्षाही खूप छान चवदार, हेल्दी आणि कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार होतात. तर बघा हे मिश्रण मी व्यवस्थित असं चपातीला लावून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याचा रोल करणार आहोत. तर व्यवस्थित सगळीकडे लावून घेतलं तर एकसारखी चव लागते आणि अगदी झटपट होतात. तर हे बघा असं व्यवस्थित असं फोल्ड करून आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. प्रेस करायचीही गरज पडत नाही, अगदी वरच्यावर आपल्याला प्रेस करायचं आहे. बघा म्हणजे फार असं आपल्याला प्रेस करायचं नाही आहे, लगेच ते चिकटलं जातं आणि सारण पण बाहेर येत नाही. साईडच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा फोल्ड करून घ्यायच्या, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चाळणीमध्ये ठेवून घ्यायच्यात. तर अशा एक एक करून आपण त्या पिठाच्या सगळ्या बनवून घेणार आहोत. तर हे बघा असं मी व्यवस्थित रोल बनवून घेतलेला आहे. आता आपण हा चाळणीमध्ये ठेवूया. तर असेच आपण आता सगळे एकसारखे रोल बनवून घेऊया आणि बरोबर असे त्या चाळणीमध्ये पुरतील असे आपल्याला बनवायचे आहेत. तर हे अगदी परफेक्ट पीठ होतं आहे, त्यामुळे ते चाळणीत व्यवस्थित आता आपण बसवून घेणार आहोत. तर आता इथे मी सगळे बनवून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे रोल बनवून झालेले आहेत बघा, जवळपास इथे आपल्याला 4 ते 5 रोल होतात. ते व्यवस्थित आता चाळणीमध्ये मी ठेवून घेतलेत आणि इथे पाणी उकळायला ठेवायचं. एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं, एक तांब्याभर पाणी उकळायला ठेवायचं. चांगलं उकळी आल्यानंतर आपल्याला ती चाळणी त्यामध्ये ठेवायची आहे. तर आता इथे पाणी उकळले, ती चाळणी मी त्यावर ठेवली आणि बाहेर वाफ जाणार नाही असं आपल्याला व्यवस्थित झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक 10 ते 12 मिनटं, फक्त 12 मिनटं खूप झाले, 12 मिनटं आपल्याला व्यवस्थित त्या अशा वाफवून घ्यायच्या आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर मग आपण त्या कापून तळायच्या आहेत. तर आता इथे मी 12 मिनटं झाले, गॅस ऑफ केलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते बघा झाकण काढून. तर वड्या छान वाफवलेल्या आहेत आणि आता यामध्ये सुरीचं आपण टोक घालून बघूया, म्हणजे वडी वाफवली की नाही लगेच समजेल. तर सुरी जर क्लीन आली तर समजायचं वडी वाफली. तर आता इथे व्यवस्थित वाफवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आता इथे चाळणीत मी बाहेर काढून थंड व्हायला ठेवल्यात. एक थोड्या वेळ थंड होऊन द्यायचं, वाफ जाऊन द्यायची आणि थंड झाल्यानंतर आपल्याला वड्या कापायला घ्यायच्यात. तर असं तुम्ही हवं तर फ्रीजमध्ये ठेवून 1-2 दिवसामध्येही तुम्ही अशा तळू शकता किंवा तळूनसुद्धा तुम्ही डब्यामध्ये ठेवू शकता. 2 ते 3 दिवस सहज राहतात ह्या वड्या. प्रवासातसुद्धा नेऊ शकता, अगदी टाईमपासला, छोट्या भुकेसाठी. आता हे पावसाळी वातावरण आहे, त्यावेळेला आपल्याला काही ना काही असं खावंसं वाटतं. तर लहान मुलांची एक एक फरमाईश असते. तर तुम्ही असं हेल्दी ह्या बीटाच्या गाजर घालून, मूग घालून अशा वड्या बनवून देऊ शकता. तर खूप छान टेस्टी लागतात, कुरकुरीत होतात. आणि हे अशा जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण कापायच्या नाही, एकसारख्या व्यवस्थित कापून घ्यायच्या बघा. तर मी व्हिडिओत तुम्हाला दाखवल्यात, तर अशा एकसारख्या कापून घ्यायच्यात. तुम्ही हवं तर मिश्रण जास्त प्रमाणात जरी लावलं तरी चालेल, कारण खूप छान चवदार बनतात. तर मी पण फर्स्ट टाईम जेव्हा बनवल्या, जास्त बीट होते त्यामुळे, तर हे सगळ्यांना आवडल्या, त्यामुळे मी पुन्हा या दुसऱ्यांदा बनवलेल्या आहेत. तर म्हटलं व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावं. तर नक्की ट्राय करून बघा कशा झाल्यात ह्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता इथे मी थोडं तेल तापायला ठेवलं, जास्त तेल लागत नाही आणि तेलकटही होत नाहीत ह्या वड्या. तर मी छोट्या कढईमध्ये इथे तेल घालून पहिलं गरम करून घेतलं आणि त्यामध्ये आता इथे मी 7 ते 8 ह्या प्रमाणामध्ये वड्या सोडत आहे. आणि छान आपल्याला क्रंची अशा तळून घ्यायच्यात. नॉर्मल गॅस ठेवायचा, हाय फ्लेमवर तळायच्या नाही आहेत. तर खूप छान कुरकुरीत अशा वड्या होतात ह्या आणि मुलांना पण खूप आवडल्या. तर आता त्यांनी पुन्हा मला डिमांड केली की आई बिटाच्या पुन्हा वड्या बनव, त्यामुळे मी आता इथे पुन्हा दुसऱ्यांदा बनवत आहे. तर खूप छान होतात, अगदी भाकरवडीपेक्षाही टेस्टी होतात. तर बघा कुरकुरीत अशा झालेल्या आहेत आणि आता इथे मी एका बाऊलमध्ये काढून घेतल्यात. तर खाली टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि त्यावर काढून घेतल्यात. तर खूप छान झालेल्या आहेत एकसारख्या बघा आणि खूप क्रंची झालेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा. बीट आणि गाजर आणि हेल्दी असे मूग त्याच्या ह्या हेल्दी वड्या आहेत. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.